डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. परंपरा आणि विश्वासाची चव, हॉटेल रेपाळ बंधूंच्या नूतनीकृत शाखेचे जे. के. जाधव यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. 16 वर्षापूर्वी त्यांनी जो विश्वास कमवला, तो आज नूतनीकरणाच्या माध्यमातून आणखीन दृढ होताना दिसत आहे. कोणतीही गोष्ट जेव्हा गुणवत्तेवर आधारित असते, तेव्हा ग्राहक तिच्यावर आपोआप प्रेम करतात. रेपाळ बंधूंनी त्यांच्या जेवणाची अस्सल चव आणि उत्तम गुणवत्ता कधीच कमी होऊ दिली नाही, अशा शब्दात कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांनी हॉटेल रेपाळ बंधूंच्या यशस्वी वाटचालीबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या हस्ते पलूस येथील हॉटेल रेपाळ बंधूंच्या नूतनीकृत शाखेचे शानदार उद्घाटन करण्यात आलं. 16 वर्षाच्या यशस्वी वाटचालीनंतर आणि अस्सल मांसाहारी पदार्थांच्या चवीवर खवय्यांचे प्रेम संपादन केल्यानंतर हॉटेल रेपाळ बंधूंनी आता एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. परंपरा आणि विश्वासाची चव ही आपली ओळख कायम ठेवत आता या हॉटेलमध्ये ग्राहकांच्या मागणीनुसार चविष्ट शाकाहारी जेवणाची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. नूतनीकरणाच्या माध्यमातून हॉटेलच्या संरचनेत आणि सोयीसुविधांमध्ये आधुनिकता आणली गेली असली तरी त्यांची अस्सल चव आणि पारंपरिकता कायम राहणार आहे. आता मांसाहारी पदार्थांची झणझणीत चव आणि चविष्ट शाकाहारी जेवण एकाच छताखाली उपलब्ध झाल्यामुळे खवय्यांची मेजवानी होणार आहे. युवा शेफ साई शशिकांत रेपाळ यांनी माहिती दिली की नूतनीकरणाच्या माध्यमातून हॉटेलमध्ये भारतीय बैठकीची सोय तसेच खास फॅमिलीसाठी स्वतंत्र आणि प्रशस्त दालन उभारण्यात आलं आहे. त्याचबरोबर वाढदिवस, बर्थडे सेलिब्रेशन यासाठीही खास दालन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. या उद्घाटन सोहळ्यास मानसिंग उद्योगचे संस्थापक जे. के. जाधव, माजी गटनेते सुहास पुदाले, संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश येसुगडे, केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलवडे, लक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक संपतराव फाळके, चौंडेश्वरी पतसंस्थेचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, रावसाहेब गोंदिल, माजी नगरसेवक विशाल दळवी, प्रशांत लेंगरे, विनायक गोंदिल, मिलिंद डाके, विजय डाके, विशाल निकम, ऋषिकेश गायकवाड, रोहित साळुंके, सोहम म्हेत्रे, शिवम ढेरे, सौरभ पाटील, सुनील गुरव, दिलीप मंगसुळे, शुभम निकम, नारायण म्हेत्रे, नितीन करकांडे, अभिजित फाळके, राम म्हेत्रे, सागर रेपाळ, योगेश रसाळ, रोहित दळवी तसेच पत्रकार संजय गणेशकर, यशवंत कदम, नितीन पाटील, तुकाराम धायगुडे, वैभव माळी, संदीप नाझरे, जमीर सनदी, सुनील पुदाले, संजय कुंभार, कुमार गायकवाड यांच्यासह सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती आणि हॉटेलचे निष्ठावान खवय्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन साई रेपाळ, शशिकांत रेपाळ, धोंडीराम रेपाळ, अनिल रेपाळ, सुनील रेपाळ आणि हॉटेल रेपाळ बंधू यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलं.